नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या रोजीला आपण जे काही नवीन झेड अठ्ठ्याहत्तर आलेलं आहे त्याची पूर्णपणे आपण माहिती जाणून घेणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, जे काही झेड अठ्ठ्याहत्तर मित्रांनो, हे आपण अनेक पिकांमध्ये वापरू शकतो, जेणेकरून वांगी झाली, भात झाला, टोमॅटो झाली, कांदा पीक झालं मित्रांनो, ज इतर जे काही आपलं फळबाग झाली आणि भाजीपाला पीक झाली किंवा फुलबाग झाली, ह्या पिकांमध्ये आपण झेड अठ्ठ्याहत्तरचा वापर करू शकतो. आता झेड अठ्ठ्याहत्तरमध्ये घटक कोणता आहे मित्रांनो? झिनेप नावाचं मित्रांनो पंच्याहत्तर टक्के घटक आहे, पावडर फॉर्ममध्ये येतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सांगतो, ही पूर्णपणे पावडर फॉर्ममध्ये येतो झेड अठ्ठ्याहत्तर. त्याच्यामध्ये कंटेंट कोणकोणते आहे? कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे मित्रांनो. त्यानंतर बॉर्डन स्पेक्टर फंगीसाईड आहे, अनेक रोगांना काम करणार आहे. त्यानंतर प्रिव्हेंटिव्ह फंगीसाईड आहे, म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्ह पण याचा हात घेऊ शकतो मित्रांनो. प्रिव्हेंटिव्ह मारल्यावर हे अजून आपल्याला चांगल्या प्रमाणात काम करतं, जेणेकरून जो काही आर्ली करपा येतो मित्रांनो किंवा आपल्याला जे काही स्पॉट येतो मित्रांनो, ब्लॅक स्पॉट येतो आपल्या झाडांवर, त्या झाडांवर हे काम करतं. तर सर्वप्रथम प्रोटेक्टिव्ह फंगीसाईड आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सांगतो हे कोणकोणत्या पिकांना चालणार. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, टोमॅटो झाली, कोबी झाली, कारले झाली, काकडी झाली, मिरची, सोयाबीन, कांदा, ज्वारी, वांगी, डाळिंब, द्राक्षबाग आणि इतर सर्व भाजीपाला पीक व फळबाग यामध्ये याचा वापर करू शकतो आपण. त्यानंतर मित्रांनो, टोमॅटोवर येणारा गेरवा, करपा, त्यानंतर कांद्यावर येणारा करपा, जे काही पीक आहे मित्रांनो, जेणेकरून ज्या पिकांचं चांगल्या प्रमाणात पानावर जास्त प्रमाणात डॅमेज करतो, पिवळे प्रमाणामध्ये आपल्याला चमकतो पहिल्यांदा, पिवळे प्रमाण झाल्यावर ते पान पूर्णपणे आपल्याला खराब होतं, अशा प्रमाणावर हे झेड अठ्ठ्याहत्तर काम करतं. त्यानंतर तुम्हाला सांगतो, आपल्या पिकाचं उत्पन्न चांगल्या प्रमाणात मिळतं याचं चांगल्या प्रमाणात प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण जेव्हा स्प्रे घेतो मित्रांनो, तर आपलं जे काही उत्पन्न आहे, उत्पन्न हे आपल्याला चांगल्या प्रमाणात भेटलं जातं. रोग ये येण्या अगोदर आपण स्प्रे घेतला मित्रांनो, तर याचा आपल्याला शंभर टक्के रिझल्ट लागतो, जेणेकरून आपल्याला रोग येत नाही. तर हे कोणत्या प्रकारे काम करतं तर आपण हे जाणून घेणार आहे. पावडर मिलिड्यू, त्यानंतर मित्रांनो ब्लॅक स्पॉट, त्यानंतर ब्लाइड, लिफ्ट स्पॉट आणि रस्ट ह्याच्यावर जास्त प्रमाणात काम करते हे झेड अठ्ठ्याहत्तर हे फंगीसाईड. याच्याबरोबर मित्रांनो आपण तुम्ही तुम्हाला सांगतो, जेणेकरून तो फ्लावरिंगमध्ये याचा वापर करू शकतो. आणि जे काही आपलं झाड आहे मित्रांनो, झाडामध्ये चांगल्या प्रमाणात आपली पानाची ग्रोथ झाली व आपल्याला जे काही झाडाची पानं दीर्घकाळ टिकवायचे असले तर याला प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण जेव्हा हात घेतला तर पावसाळ्यामध्ये आपल्या झाडावर येणारा आर्ली ब्लाइड काम करतं. याचा स्प्रे आपण मित्रांनो फक्त फवारणीद्वारेच घेऊ शकतो. दोनशे लिटर पाण्याला आपल्याला पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, वीस लिटरला आपल्याला पन्नास ग्रॅम याचं असं प्रमाण घ्यायचं आहे. हे प्रमाण आपण फवारणीद्वारे घेऊ शकतो. हे फक्त आपल्याला याची फवारणीच करायची आहे मित्रांनो, याची ड्रिचिंग करता येणार नाही, फक्त हे फवारणीसाठीच आहे. आता याचं कॉम्बिनेशन झालं मित्रांनो, जेणेकरून आपले जे काही टोमॅटोचे प्लॉट असतात तर त्या प्लॉटमध्ये लवकर येणारा गेरवा, त्यानंतर मित्रांनो, जे काही स्पॉट असतो तर त्याच्यासाठी आपण कॉम्बिनेशन झेड अठ्ठ्याहत्तर प्लस सिविक घेऊ शकतो. नंतर झेड अठ्ठ्याहत्तर आपण सर्व काही जे काही कीटकनाशक आहे मित्रांनो, त्या कीटकनाशकांमध्ये वापरू शकतो किंवा टॉनिक असतं, टॉनिकमध्ये याचा वापर करू शकतो. अशा प्रमाणामध्ये आपण याचं जे काही कॉम्बिनेशन करू शकतो.